आपण पाहतोय फिफ्थ रॉयल मराठा दोनशे चोवीसवा आपला रेजिंग डे आज साजरा करत आहे. आज चोवीस मार्च दोन हजार पंचवीस. खरं तर गेली दोन दिवसापासून रॉयलचे कार्यक्रम सुरू आहेत, मात्र आज बडाखाना जो भारतीय सेनेमध्ये एक वेगळा असा एक उत्सव असतो, कार्यक्रम असतो, तो आज या ठिकाणी बटालियनचा आहे आणि यासाठी फिफ्थ रॉयलचे सर्व माजी सैनिक या ठिकाणी आज जे आलेले आहेत रेजिंग डेसाठी, हे सर्व या ठिकाणी एकत्र आलेले आहेत.
इक्कीस दिसंबर अठारह सौ को बॉम्बे में कैप्टन किंग द्वारा नौवीं बॉम्बे फेंसिबल रेजिमेंट की।
अनेक वेगळा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. आपण बघू शकता welcome या ठिकाणी स्वागत होतं आहे आता थोड्याच वेळात आणि त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आपण पाहू शकतो हे सगळे फिफ्थ रॉयलचं welcome करण्यासाठी, स्वागत करण्यासाठी या ठिकाणी ही टीम आमची फिफ्थ रॉयलची तयार आहे. अ, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व जे आलेले आहेत माजी सैनिक, त्यांचा सन्मान आणि त्यांना मान देण्यासाठी हे सर्व टीम या ठिकाणी कार्यरत आहे. आपण बघू शकतो किती उत्साह आहे, किती जोश आहे. फिफ्थ रॉयलचे हे सर्व बहादूर अ, सैनिक, अधिकारी सर्वच या ठिकाणी स्वागतासाठी आलेल्या सर्व जे काही माजी सैनिक आहेत त्यांचं सहर्ष स्वागत करण्यासाठी ही टीम या ठिकाणी तयार आहे. याच प्रांगणामध्ये आता रंगतोय थोड्याच वेळात बडाखानाचा कार्यक्रम. एका साईडला सर्व हे महिला सेक्शन आहे, आपण बघू शकतो प्रचंड मोठ्या संख्येनं अगदी या ठिकाणी महिलाही तेवढ्या संख्येनं उपस्थित आहेत. अधिकारीगणमध्ये एस एस धिल्ला साहेब आहेत.
Check, check, hello.
आपण पाहू शकतो सर्व जे सी ओ साहेब जे आहेत या सेक्शनमध्ये बसलेले आहेत. फिफ्थ रॉयलचे सर्व जे सी ओ साहेब या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. अ, खरं तर फिफ्थ रॉयल्स जिनं की असंख्य वर्ष काम केलेलं आहे, बाळकृष्ण भोसले साहेबासहित या ठिकाणी आपण पाहतोय. आपण पाहू शकतो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असलेले या पलटणचे जे सी ओ साहेब या ठिकाणी आलेले आहेत सगळेच. खरं तर एक उत्साहजनक वातावरण आहे आणि आजच्या या बडाखान्यामध्ये खास करून हे सर्व अतिशय जोश उत्साहानं या ठिकाणी सहभागी झालेले आपल्याला दिसत आहेत.
मुद्दाम जे या ठिकाणी पोहोचू शकलेले नाहीत त्यांच्यासाठी हा कार्यक्रम खास करून आपल्याला पाहता यावा आणि म्हणून आपण या ठिकाणी प्रयत्न करतोय की आपल्यापर्यंत त्यांना पोहोचवण्याचा, कारण हा एक आनंद असतो ज्यांच्यासोबत आपण काम केलेलं आहे त्यांच्यासोबत एक राहताना आपल्याला एक वेगळा आनंद असतो. आणि आज हे सर्व जे सी ओ साहेब जे आहेत वेगवेगळे ते या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. फिफ्थ रॉयलच्या या आजपर्यंतच्या प्रवासामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे असे सर्व जे सी ओ साहेब या ठिकाणी या कक्षामध्ये आपल्याला विशेषतः उपस्थित असल्याचं दिसतंय. काहींचं वय झालेलं आहे परंतु उत्साह मात्र अजिबात कमी नाही आहे. आणि कदाचित आपल्याला आठवत असेल ग्वालियर, श्रीलंका आणि हैदराबाद परशुराम चौगुले एक वेगळं नाव मुद्दाम आपल्या सर्वांना मी पुन्हा एकदा तुमच्या आठवणी जाग्या करतोय. क्रॉस कंट्रीमध्ये फिफ्थ रॉयलचं नाव उंचावणारे परशुराम चौगुले, काय म्हणाल साहेब? खूप दिवसानंतर काय काय सांगाल तुम्ही?
हे काय नाही, काय काय सांगायचं ते काय.
खरं तर कर्तृत्ववान माणसं जास्त बोलत नसतात, ते कृती करत असतात. त्यामुळे तुम्ही एक वेळ बटालियनचं नाव खूप उंच केलेलं आहे, कारण जेव्हा जेव्हा क्रॉस कंट्री व्हायची, मॅरेथॉन व्हायची, तेव्हा फिफ्थ रॉयलचं एक नाव असायचं परशुराम चौगुले. आणि आज आपण या ठिकाणी उपस्थित आहात त्याबद्दल नक्की हो हो इंडिया गोल्ड मेडल आहे. हो, एक असे दिग्गज या ठिकाणी आलेले आहेत, आपण बघू शकतो नक्कीच.